मी रंजना, RANJANA'S Campaign vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. चला तर आपण पाहूया आता श्री गोंदवलेकर महाराज यांचे थोरले राम मंदिर नेप्ती अहिल्यानगर येथे रामनवमी उत्सव चालू आहे. गुढीपाडव्यापासून ते रामनवमीपर्यंत रामकथा चालू आहे. येथे काल स्वरूपानंद स्वामी महाराज येणार होते, त्यांच्या आगमनाची ही जयंत तयारी चालू आहे. आता स्वरूपानंद स्वामीचे आगमन झाले आहे. त्यांचे सर्वजण स्वागत करत आहेत देवाचं नाव घेऊन. राजा राम पतित पावन सीताराम, रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम, रघुपती राघव राजा राम पतित, रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम, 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 रघुपती राघव.
स्वरूपानंद स्वामी यांचे मंदिरात आगमन झाले. त्यांनी मंदिरात आल्यावर प्रथम श्री राम लक्ष्मण सीता यांचे दर्शन घेतले आणि नंतर त्यांची आरती करायची तयारी चालू आहे. स्वरूपानंद महाराजांना फूल हार घालून त्यांचं स्वागत केलं. सर्व भक्त मंडळींनी त्यांचा आशीर्वाद घेतला. त्यांना सर्व भक्तांना त्यांनी आशीर्वाद दिला. स्वरूपानंद महाराजांना बघताना अतिशय तेजस्वी मूर्ती समोर उभी असल्याचं जाणवतं. त्यांच्या चेहऱ्यावर अतिशय तेज दिसत होतं. त्यांच्या नाम जपाचं ते तेज होतं. उद्या रामनवमीनिमित्त स्वरूपानंद स्वामी यांचं प्रवचन सत्संग आपण ऐकणार आहोत. आज ते येथेच विश्राम करणार आहेत. नेप्ती येथील अयोध्या नगरीमध्ये जेथे श्रीरामांचं मंदिर आहे.
श्रीराम समर्थ.
चैतन्यमूर्ती. महादेव हरी विठ्ठल मोती ब्रह्मांड नायक राधिराज आनंद.
आले रघुनंदन, आले आले रघुनंदन, आले आले रघुनंदन.
विमान उतरलं. उतरल्याबरोबर भगवान श्रीरामांनी अयोध्येची मृत्तिका सोबत नेलेली होती, 14 वर्ष सोबत. दोन्ही गुडघे टेकून भगवंताने त्या भूमीला प्रणाम केला. जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी प्रणाम केला. मग गुरु वशिष्ठांना प्रणाम केला. त्यानंतर माता कैकेयी, कौशल्या, सुमित्रा तीनही मातांनी ज्या इतक्या दिवसापासून डोळ्यात प्राण आणून वाट पाहत होत्या, श्रीरामांना जवळ घेतलंय. जानकीने सुद्धा प्रणाम केला, तिलाही जवळ घेतलंय. लक्ष्मणाने सुद्धा आता प्रणाम केला. आता लक्ष्मणाच्या मनात कैकेयीबद्दल क्रोध नाही. भरताला प्रणाम केला, भरताने श्रीरामांना प्रणाम केला आणि त्या पादुका भगवंताच्या चरणामध्ये त्याने अर्पण केल्या विधिवत. आता नंदीग्राम आणि नंदीग्रामातून अयोध्येला आलेले आहेत. अयोध्येत भव्य स्वागत होत. 14 वर्षानंतर भगवान आले. दीपोत्सव आहे, भगवंताचं स्वागत आहे. राज परिवार अत्यंत प्रत्येक जनसामान्य आनंदित आहे. अयोध्या नटली सजली आहे. आणि जेव्हा भगवान राजप्रासादात पोहोचताय, भरताने 14 वर्षानंतर अयोध्येत प्रवेश केला. त्याच्याही अंगावरती तापसी वस्त्र आहेत. आणि त्यानंतर आता प्रायश्चित्त विधान झालं, जटा निर्मूलन झालं. पहा शोभेच्या प्रमाणे, पहा शोभेच्या प्रमाणे, रत्नजडित सिंहासन. वामांगी ते सीता माई, वामांगी ते सीता माई, जगज्जननी माझे आई, जगज्जननी माझे आई, रत्नजडित सिंहासन, रत्नजडित सिंहासन, रत्नजडित सिंहासन. राजाधिराज प्रभू रामचंद्र भगवान सिंहासनावर भगवान श्रीराम, माता जानकी वामांगी आहे.
की जय.
लक्ष्मणाचा युवराज्याभिषेक केला आहे. भरत शत्रुघ्न छत्रधारणी करून उभे, हनुमानजी चरणाशी बसलेले आहेत. सारे प्रजाजन मंत्रीगण आनंदित आहे. भगवान श्रीरामांनी प्रत्येकाला प्रसाद दिला. रामराज्य प्रारंभित झालं. आपल्याही प्रत्येकाच्या हृदयात असंच रामराज्य राहावं. श्रीरामांची अपार कृपा सर्वांवर असावी.
या ठिकाणी सद्गुरू ब्रह्मचैतन्य महाराजांच्या कृपेने या सप्ताहामध्ये सात सीताराम राम.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास अवश्य सबस्क्राईब, लाईक, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल. अहिल्यानगरमध्ये चालू असलेल्या रामनवमीनिमित्त आपण स्वरूपानंद स्वामींचे दर्शन घेतले. धन्यवाद मित्रांनो. Thank you friends. पुन्हा भेटूया.